नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण धुळे जिल्हा मनपा या कार्यालयासमोर आले. रंगारी रंगरंगारी चाळामध्ये काही लोकांचं अतिक्रमण काढण्यासंदर्भामध्ये एक जोरदार मोहीम राबवण्यात आली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी माझ्यासोबत काही कुटुंब आहेत. रंगारी चाळ चितोड रोड या परिसरामध्ये राहतात. काय सांगणार आज आजी, तुम्ही रंगारी चाळ या ठिकाणी राहतात, चितोड रोड या ठिकाणी, काय सांगणार, किती कुटुंब सह तुम्ही राहता?
आम्ही चार जण राहतो, चार कुटुंब. माझं नाव विद्या गजानन मार्कंडे, रंगारी चाळ चितोड रोड, धुळे.
काय झालंय तुमच्या इथे?
आमच्या इथे आम्हाला या नोटिसा वगैरे येत आहे, घर पाडण्याची पाडताय आणि नाही तर निघून जावा अशी धमकी देऊ राहिली.
या ठिकाणी त्यांना नोटिसा महानगरपालिकेच्या माध्यमातून येतात असं त्यांना म्हणतात. सर, काय सांगणार, महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला नोटिसा येतात असं देखील आजींनी सांगितलंय. तुम्ही किती वर्षापासून त्या ठिकाणी राहता आणि किती नोटिसा तुम्हाला आल्या?
मी तीस वर्षा मी तीस वर्षा हा तीस वर्षापासून राहतो आणि मला आतापर्यंत तीन नोटिसा प्राप्त झालेल्या आहेत आणि महापालिकेने अशा नोटिसा पाठवून माझं शारीरिक मानसिक शोषण करू नये अशी मला महापालिका आयुक्तांतर्फे अपेक्षा आहे.
सर, काय सांगणार, तीन नोटिसा आल्या आहेत, तुम्ही त्या ठिकाणी अनलिगल राहतात असं तुम्हाला वाटत नाही का, म्हणून तुम्हाला नोटिसा पाठवण्यात आल्या असं काय?
मी मी मला अनलिगल राहत नाही. मी माझ्या मूळ मालकाच्या त्याची करार करून त्या ठिकाणी राहत पस्तीस वर्षापासून राहत आहे. त्यामुळे मला कुठे वाटत नाही की मी बेकायदेशीर त्या घरात राहत आहे.
किती तुमचा सौदा त्या ठिकाणी झालाय का, काय झालं प्रकरण नेमकं काय?
माझ्या त्या मूळ मालकाची दोन हजार एकोणीसला साडेआठ लाखाला त्या घराची सौदा पावती झालेली असताना मूळ मालकाने अमोल विनायक सरगर यांना ती खरेदी खताने ती जागा दिलेली आहे.
आणि तुम्ही तुम्हाला या महानगरपालिकेच्या माध्यमातून किती नोटीस आल्या आणि काय नोटिसांच्या माध्यमातून काय करण्यात आलं?
मला पहिली नोटीस दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी आली. सदर नोटीस नगररचना विभागाची असता होती आणि त्या नोटीसमध्ये मजकूर असा होता की आपण जे त्या ठिकाणी बांधकाम करीत आहात, पण मी कुठल्याही प्रकारे बांधकाम करत नव्हतो, कारण ते बांधकाम साठ वर्षापूर्वीचं आहे आणि आपण वगैरे अडथळा बनवत आहात असं माझ्या खोटे आरोप माझ्यावर केलेले आहे आणि मी ते खोटे आरोप तोडून काढतो.
दुसरी नोटीस.
दुसरी नोटीस मला दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी आली आणि त्या नोटीसमध्ये असा विषय होता की तुम्ही या ठिकाणी अतिक्रमित तुमचं घर आहे आणि ते आम्ही पाडण्यास भाग पाडू, तुम्हाला भाग पाडू.
सर, काय सांगणार, रंगारी चाळेमध्ये अनेक आणखी घर आहेत, मग तुमचंच घर का पाडण्याचं कारण काय, कारण काय?
अमोल विनायक सरगर हा धुळे महानगरपालिकेत अग्निशमन विभागात कर्मचारी असून तो अधिकाऱ्यांशी संगनमत करून मला बेघर करण्याची त्याची इच्छा आहे आणि तो बेघर करून आणि मला मानसिक स्वास्थ्य शारीरिक स्वास्थ्य मला त्रास देण्याचा त्याचा हेतू आहे आणि अधिकारी सुद्धा त्याच्या तक्रारीवर दखल घेऊन कुठलीही चौकशी न करता माझ्यावर अन्याय करीत आहेत.
तर तिसऱ्या नोटिसाचा काय विषय?
तिसऱ्या नोटीस मला नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी मिळाली असून सदर नोटीसमध्ये सदर बांधकाम हे अनधिकृत असून पण ते माझं बांधकाम अनधिकृत असं जर ठरवत असाल तर संपूर्ण सत्तर ऐंशी घरे चाळीतील साठ वर्षापूर्वी आणि साठ वर्षापूर्वी कोणत्याही मालकाने ज- ज- महानगरपालिकेकडून प्लॅन टाउन प्लॅन घेतलेला नाही.
सर, काय सांगणार? मूळ अ, तुम्हाला असं वाटत नाही का तुमचा जो मूळ मालक आहे त्यांनी तुमची फसवणूक केली आहे?
माझी मूळ मालकाने फसवणूक केली असून मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे त्या मूळ मालकाविरुद्ध मी धुळे न्यायालयामध्ये दावा दाखल केला असून आज दावा माझा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुरू आहे.
तर सर, काय सांगणार आता तुमची काय इच्छा आहे आता
माझी इच्छा अशीच आहे, जर माझ्या मला न्यायालयाकडून स्टे ऑर्डर मिळालेली आहे आणि त्या स्टे ऑर्डरमध्ये असं लिहिलेलं आहे न्यायालयाने, जोपर्यंत या खटल्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत ही जी मालमत्ता आहे ही मालमत्ता सुरक्षित ठेवावी असं न्यायालयाचे आदेश असताना सुद्धा महापालिका माझ्यावर अन्याय करीत आहे.
तुम्ही बघू शकता या रंगारंग चाळमधील काही घरं पस्तीस पेक्षा जास्त त्या ठिकाणी अं, चाळ आहे. त्या चाळीमध्ये लोक देखील बे- बेकायदेशीर राहतात असं देखील होऊ शकतं, परंतु एकच घराला अतिक्रमच्या माध्यमातून काढण्याचा प्रयत्न होत आहे. या संदर्भात आज त्यांनी धुळे न्यायालयाचा देखील अं, दार ठोकलाय. धुळे न्यायालयाच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी स्टे ऑर्डर आणलाय आणि मूळ मालकाशी त्यांचा व्यवहार झालाय असं देखील त्यांचं म्हणणं आहे. मूळ मालकाने त्यांच्याशी व्यवहार केल्यानंतर त्यांची फसवणूक करण्यात आली असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आज ते न्यायालयामध्ये प्रलंबित असलेला प्रश्न तो देखील न्यायालयामध्ये असताना देखील महानगरपालिका त्यांना बेघर करण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी अ, करते. तर महानगरपालिकेला त्यांच्या माध्यमातून एक विनंती आहे की त्यांनी चौकशी न करता त्यांना बेघर करू नये असं देखील त्यांचं आज यावेळेस म्हणणं आहे. आणि चौकशी झाल्यानंतर संबंधित व्यक्ती जे असेल त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जानी पवार, डी चोवीस तास पूर्ण चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.